आपल्याला सीएम साहेबांच्या देखत सांगतो कुणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार के एकही जिल्हा जाहीर केला जाणार के नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल परंतु उगीच कुठल्या तरी बातम्या देऊ नका काही बातम्या देतात परवा काय बातमी दिली अरे एकनाथराव शिंदे यांनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर त्यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते ना आणि हो वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची मुख्यमंत्र्यांच्या लेखीचा दहावीची परीक्षा आहे ती एकुलती एक असल्यावर ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं त्याच्यावर ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर हो आपण वर्षावर हो जाऊ टी व्ही वाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाचतो आणि मग ते सांगतात आता असं होणार आता तसं होणार आता हे तिथं काय पुरलंय तमची शिंग पुरली काय अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना राज्याचं भलं कशात आहे परवा डावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत तरुण तरुणींना काम देण्याच्या करता ते प्रयत्न करतायत आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या आणि मग त्या बातमीदाराला विचारलं रे अशी बातमी लावली दादा त्याच्याशिवाय आम्हाला टी आर पी मिळत नाही अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे ही कुठली पद्धत